भाऊ आहेत, त्यांनी त्यांना कळालं, त्यांची काही टीमसुद्धा घर विझवण्यासाठी या ठिकाणी आली आणि काही अंशी यशस्वीसुद्धा झाली, परंतु घर जवळजवळ म्हणजे जळालेलंच आहे. परंतु केळुंगण ग्रामविकास मंडळ आणि बिरसा ब्रिगेड अकोलेच्या वतीनं काही मंडळी पुढे आली आणि काहींनी आर्थिक योगदान किंवा सामाजिक योगदानातून या कुटुंबास काही मदत स्वरूपात, काही वस्तू स्वरूपात, काही आर्थिक स्वरूपात केळुंगण ग्रामविकास मंडळ असेल किंवा बिरसा ब्रिगेड सह्याद्रीच्या वतीनं या ठिकाणी या कुटुंबास आपण देत आहोत. परंतु 14 ऑगस्ट रोजी ही घटना झाली आणि स्वातंत्र्याचा दिवस 15 ऑगस्ट होता आणि 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य असताना आदिवासींच्या वाट्याला कितपत स्वातंत्र्य आहे आणि कितपत आदिवासींच्या व्यथा वेदना या सरकारला कळाव्यात म्हणून आम्ही 3-4 दिवस झाले पहिल्यांदा आलो आणि माननीय प्रकल्प अधिकारी किंवा तहसीलदार यांना कळवलं की बुवा अशी अशी घटना झाली आहे. परंतु प्रकल्प अधिकाऱ्यांनी एक ताडपत्री या ठिकाणी दिली आणि बाकीच्या गोष्टी करतो म्हणून सांगितलं, परंतु तशी कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही. परंतु बिरसा ब्रिगेड किंवा केळुंगण ग्रामविकासच्या मंडळाच्या वतीनं मी एवढी ग्वाही देतो की या कुटुंबास घरकुल मंजूर करून देणं किंवा इतर ज्या जळीत कुटुंब आहे त्या कुटुंबाशी जी पूर्ण व्यवस्था होईपर्यंत दोन्हीही साथ देतील एवढं सांगतो. आणि पुन्हा एकदा केळुंगण ग्रामविकास मंडळ आणि इतर सामाजिक जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या योगदानातून ही छोटीशी मदत म्हणून या कुटुंबास देत आहोत, ते त्यांनी स्वीकारावी एवढी विनंती करतो. आणि ज्यांनी आर्थिक योगदान दिलेलं आहे पुनश्च त्यांचं आभार आणि बिरसा ब्रिगेडच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे सुद्धा आभार. धन्यवाद. जय आदिवासी.